तर आत्ता आम्ही आलेलो आहे जेवायला हॉटेलमध्ये, सात्विक हॉटेल, बीटी खोडे रोडवरचं. खूप छान हॉटेल आहे, मला तर खूप आवडतं इकडचं जेवण, तर खूप फेमस आहे. तर मी इथेच येते, प्रत्येक वेळेस येते. तर ह्यावेळेस सगळ्या फॅमिलीला घेऊन आले माझी जाऊबाई, माझे दीर येत आहेत, आई वगैरे आलेले आहेत, आई, संतोष, भाऊ आणि मी आणि माझे पोरं, तर सगळे आलेले आहे आम्ही. इकडचं जेवण खूप चांगलं असतो आणि मला तर आवडतो. मी तर 6-7 वर्षापासून इकडचं जेवण जेवते आहे, त्या हॉटेलचं जेवण तर खूप म्हणजे खूप मस्त आहे हॉटेल. घरी पण कधी आम्ही इथूनच ऑर्डर करत होतो, जेव्हा बीटी खोडे रोडला राहत होतो तेव्हा इथूनच ऑर्डर करत होतो. तर रात्री 12ला पण हे हॉटेल चालू असायचा. तर खूप छान जेवण मिळतो इकडे, तर इथलं आवडतं आहे आम्हाला, म्हणून आम्ही इकडेच येतो. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, होप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर चला, खूप दिवस झाला बाहेर जेवायला नाही गेलो, तर विचार करतोय आता जेवायला जावावं. बीटी खोडे रोडवर आहे सात्विक हॉटेल, छान असते तिथलं जेवण. खूप वेळा मी तिथेच गेलेले आहे जेवायला. तर चला आता फटाफट रेडी होते आणि मग जाते, कारण कोण कोण जाणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते हॉटेलला जेवायला. माझी जाऊबाई आणि भाऊजी आणि आस्था, रिद्धी आणि आमची ऑल फॅमिली, माझा भाऊ, माझी सासू आणि मी, संतोष आणि श्रेया आणि श्रेयश. तर एवढे सगळे लोक जाणार आहे आम्ही जेवायला. आम्हाला ॲक्च्युली लक्ष्मीपूजनच्या दिवशीच जायचं होतं, माझा वाढदिवस होता तेव्हा 1 तारखेला, पण तेव्हा लक्ष्मीपूजन होतं तर तेव्हा जाऊ नाही शकलो, घरातच जेवण करून घेतलं, छान असं स्वयंपाक बनवलेला आणि मग तेव्हा राहिलं. मग आम्ही मोका शोधत होतो कधी जायचं कधी जायचं. तर आता वेळ आहे, फटाफट तयार होतो आणि मग जातो आम्ही. जेवण कसं आहे ते पण मी तुम्हाला सांगते, खूप छान आहे. काय काय ऑर्डर केलं ते पण सांगते. तर चला आता फटाफट रेडी होऊन निघते मी.
हे इकडे का एक लाईन होऊन जाईल.
तर खूप छान असं जेवण होतं आणि खूप आवडलं आम्हाला. मस्त असं पोट पण भरलं. बाहेरचं खाल्लं की लवकर पोट भरतं आहे. मग आईस्क्रीम वगैरे पण खाल्लं आम्ही नंतर. आईस्क्रीमचं शूट नाही करू शकले मी, जेवल्यानंतर इतकं पोट भरलं होतं आणि आम्ही बोलण्यामध्ये लागलो होतो, तर आईस्क्रीमचं काही आम्ही व्हिडिओ वगैरे काही काढलेलं नाही आहे. बाकी छान असं बदाम शेक घेतलं मी आणि माझ्या जावेनं, आणि पोरं सगळे आईस्क्रीम घेतले होते वेगवेगळ्या फ्लेवरचे, चॉकलेट फ्लेवरचं,
चॉकलेट, रिद्धी मँगो, माझा भाऊ चॉकलेट.
तर सगळे वेगवेगळ्या फ्लेवरचे, हां, तर सगळे वेगवेगळ्या प्रकाराचे आईस्क्रीम घेतले, खाल्लो आणि मग घरी आलो. आणि एवढं वेळ झालं होतं, 11 वाजले होते, मग झोप येत होती खूप, तर झोपून गेलो आम्ही, म्हणून ते पण मी शूट नाही करू शकले आल्यानंतर.
12 12.
तर ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर चला, ब्लॉग खूप मोठं करत नाही, छोटंच करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.